नमस्कार सांग माझ्या नाव विलास खेडेकर मी रद्द मी यांच्या घर जवळजवळ एक वर्षापेक्षा जास्त दिवस मी कनेक्टेड आहे जे त्याच्या परब म्हणून मी अनेकदा बोलतोय त्या विषयावर आणि मला हा जे डायबिटीस जे औषध आहे मला माझ्या वडिलांसाठी घ्यायचं वडिलांचं वय आहे सत्याऐशी वर्ष सुरू चान आहे आर्मी रिटायर आहे आणखी ऐकत नाहीत कोणाचे तस आणखी कारण आर्थिक दृष्ट्या समळ आहेत ते त्यामुळे आम्हाला कोणाला ते तसं फारसं लक्ष पथ्य बिलकुल नाही करायचे मजबूत असल्यामुळे ह्या वयात सुद्धा शुगर चारशे साडेचारशे झाली तरी त्यांना थोडासा त्रास व्हायचा हॉस्पिटलला ऍडमिट करावं लागायचं शुगर कंट्रोल आणली की पुन्हा महिन्या दीड महिन्यामध्ये परत आपलं आय चालू करायचं त्यांचं चालू असेल त्यामुळे हे औषध घेऊन बघूया आणि अनेक गावून गवती औषध आपल्या भागात ते मी त्यांना दिले ते आठ पंधरा दिवस घ्यायचे फार तर आणि नंतर मला त्रास होते खूप सरळ पण आता हे औषध मी त्यांना चालू केलं हे सुद्धा घेणार नाही असं माझा अंदाज होता पण एक गोष्ट झाली होती की ते रिक्षातून गणपतीच्या दर्शनाला संकष्टीच्या दिवशी गेले होते आणि रिक्षातून उतरताना त्यांचा मित्र आले होते त्याला गेले होते रिक्षयाची जी कडा असते ती त्यांच्या पायाला हक्कीशी लागली आणि स्कीम फाटली होती ते घरी घरी सांगितलं आणि पाच सहा दिवसांनी कळले की त्या ठिकाणी चांगली जखम झाली लागला त्या जखमीवरून बाजूला आणखी दुसरी जखम एक जसं ते भाजल्यावर तेल आणि भाज्यावर त्यावेळेला मला समजून सांगता आली आणि मी औषध चालू केलं त्याचं इन्शुरन्स आहेत त्यांना स्ट्रॉंग इन्शुरन्स आहेत तीन चालू आहे आणि रात्री परत झोपताना एक दिवस असतो आजलाही ती जखम कंट्रोल झाली आहे हे औषध त्यांनी घेतलं महिना त्यांनी औषध घेतलंय मला अजूनही सांगता येणार नाही की कशाचा जखम पडलाय नक्कीच फरक झालाय जखम दोन्ही जखम जवळजवळ नव्याण्णव टक्के पूर्णता बरा झालेले आहेत आणि ही माझ्या मनाने या ना औषधाला नाही एंटरफ्रिचा मला मोठा आज झालाय मला दोन तीन महिन्यांना मला किती उपयोग उपयोग होतो हे मला नक्की सांगता येईल मी शाश्वत या तुमच्या औषध चांगलं असावं मला खूप सांगण्यात थँक्यू